मी सुखदेव सोनवणे, दलित पैंथर संघटनेचा राज्याचा अध्यक्ष आहे. आज पत्रकार परिषद यासाठी घेतलेली आहे की माननीय नितीनजी गडकरी देशाचे केंद्रीय मंत्री आहेत, रोड विकास खातं त्यांच्याकडे आहे. खरं तर आपण देशामध्ये पाहिलं की नितीनजी गडकरींचं नाव अगदी अग्रणी आणि विकास पुरुष म्हणून घेतलं जातं. त्यामुळे त्यांचं आपलंपण आणि लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये त्या लोकांच्या प्रश्नावरती सर्वसामान्य माणसाचं काम करायचं, मग तो कुठलीच जाती धर्माचा माणूस असो. त्या हेतूनं आज आम्ही घेतलेला निर्णय हा आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा वाटतो. म्हणून नितीनजी गडकरी देशभर काम करतायत, परंतु आपण पाहिलं राज्या राज्यामध्ये रोड विकास मंत्री म्हणून त्यांचं काम जोखडण्यासारखं आहे. आणि हे काम करत असताना देखील सामाजिक बांधिलकी म्हणून नितीनजी गडकरी साहेब यांचं विशेष लक्ष आमच्या समाजाकडे जास्त असतं, कारण ते राज्याचे मंत्री देखील राहिलेले आहेत. त्यावेळी ते PWD मंत्री होते. त्यांचे आणि वंदनीय नामदेव ढसाळ, दलित पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष, त्यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. आम्ही नेहमीच आमची भूमिका गडकरी साहेबांच्या विषयी अतिशय स्पष्ट आणि चांगल्या शब्दात जर सांगायची झाली तर गडकरी साहेबांसारखा एक विकास पुरुष आमच्या जीवनामध्ये मी पहिल्यांदा पाहिले. फार जोमानं काम करणारा, फास्ट, कुठले करप्शन नाही आणि तळागाळातल्या सर्व जाती धर्माच्या माणसाला समोर समोरून घेऊन जाणारा आणि त्यांचे कामाचं जे काय म्हणणं असेल ते मार्गी लावून ते सोडवण्याचा प्रयत्न करणारा असा हा एक देशातला खूप मोठा नेता आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला एक आदर आहे, त्यांच्याबद्दल एक आमच्या मनामध्ये एक भावना आहे आणि ते आज होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उभे आहेत. म्हणून आम्ही सर्व दलित पॅंथरच्या कार्यकर्त्यांनी परवा रात्री नागपूर या ठिकाणी मिटिंग घेतली सर्व पदाधिकाऱ्यांची. त्याच्यामध्ये नागपूरचे विशेषतः जिल्हा अध्यक्ष माननीय खापर्डे साहेब होते, त्यांच्याबरोबर काम करणारे बाकीचे इतरचे सर्व कार्यकर्ते होते. त्याचबरोबर आज या ठिकाणी शुभम सोनवणे आहेत, हे विद्यार्थी संघटनेचे, युवक विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष आहे राज्याचे. आणि अशा तऱ्हेने आम्ही नितीनजी गडकरींना पाठिंबा देतो. खरं तर आपण पत्र वाचलं असेल, त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट भूमिका आमची मांडलेली आहे. आणि नितीनजी गडकरी साहेबांसारखा अतिशय मोठा नेता हा कसा आहे त्या माझ्या पत्रामध्ये मी वर्णन केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला काही प्रश्न विचारायचे असेल तर आपण विचारू शकता. आता याच्या अधिक जास्त न बोललं, कारण एवढा मोठा नेता त्याच्या सर्वांचंच आणि आपल्या तळागाळातल्या माणसांना देखील माहिती आहे की त्यांचं काम काय आहे.
सोनवणे साहेब, आपण म्हटलं की गडकरी साहेब हे सर्व धर्म समभाव आणि आपल्या समाजासाठी करतात, परंतु आता ज्वलंत मुद्दा जो आहे अंबाझरीचा आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलचा आहे, या विषयावरती गडकरी साहेबांनी काहीच केलं नाही. तरी सुद्धा तुम्ही कसं म्हणता की ते सर्व धर्म हे आपल्या समाजासाठी पण ते करतात?
नाही, आता नाही, बघा, आता स्थानिक लेवलला आता आमचे खापर्डे साहेब आहेत, एक आता इथे खापर्डे साहेब आहेत, हे इथले काय प्रश्न स्थानिक असतील तर ते स्थानिक प्रश्नावरती खापर्डे साहेब त्यांच्याशी फॉलोअप घेऊन, त्यांच्याशी विचार विनिमय करून त्यांच्याशी काय असेल प्रश्न ते सोडवून घेतील. हा प्रश्न पुढे जसा राज्यात किंवा देशात असा प्रत्येकाकडनं राहिलेलाच आहे किंवा थोडस विलंब लागला असेल, पण ते खापर्डे साहेब त्यांना विचारतील आणि ते काम करून त्यांना.
साहेब, तुमचा पाठिंबा फक्त गडकरी साहेबांनाच आहे की भारतीय जनता पार्टीला आहे?
आमचा पाठिंबा फक्त गडकरी साहेबांना आहे.
मोदींनी सुद्धा देशामध्ये विकास केलेला आहे, मग त्यांना का नाही देत तुम्ही?
नाही तो
नागपुरामध्ये वंचित पासनं जे विविध आंबेडकरी संघटना आहे, आप असो, त्या सगळ्या एकवटल्या आहे आणि त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला समर्थन दिलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे. मग तुम्ही त्यांना का दिला नाही?
नाही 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 काँग्रेसच्या कुणाला, सॉरी, कुणाला कुणी दिलं पाठिंबा?
नाही, नागपुरामध्ये वंचित असो, आप असो, यांनी काँग्रेसचे जे उमेदवार विकास ठाकरे आहेत यांना समर्थन दिलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे जाहीर.
समर्थन दिलंय. बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा विकास ठाकरे यांना दिलेलं आहे समर्थन.
वंचित
दिलेला आहे.
हो.
मग ते बी टीम आहे ती.
कशावरून म्हणतात?
आम्ही सांगतो, गेल्या वेळेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या काय झालं याचं घटना तुम्हाला माहिती असेल. त्यांनी अनेक लोकांना बरोबर घेतलं. जातीपातीचं राजकारण न करायचं म्हणून सर्व जाती धर्माचे लोक बरोबर घेतले आणि झालं काय, त्याचं उलटच झालं त्याचं.
हो, 42 लाख बाळासाहेबांनी मतदान घेतलंय. बी टीम कशावरून म्हणतात तुम्ही?
100% मदत कोण करत होतं? आता आम्हाला बोलायला नका लावू. मदत कोण करत होत साहेब?
नामदेव ढसाळ हे आक्रमक नेते होते दलित पॅंथरचे.
आम्हीही आक्रमक आहोत.
त्यांनी मनुवाद्यांच्या विरोधात काही स्टेटमेंट केल्या, कविता सुद्धा लिहिल्या. असं असतानाही नामदेव ढसाळांचा वाक कुठंतरी आता नमतं झालेला आहे, झुकतं माप घेत आहे नामदेव ढसाळांचा वाक.
मग समजा काँग्रेसच्या बरोबर आम्ही गेलो असतो तर तुम्ही आम्हाला म्हणलं असतं की हे खरं वाघ आहे म्हणून. एवढ्या भ्रष्टाचारी ज्यांनी टिश्यू पेपरचे 12 लाख 12 करोड रुपये ज्यांनी तलवारी सारख्या माणसांनी लावले.
तुमचं संघटन राजकीय नाही आहे.
एक मिनिट. आमचं संघटन राजकीय, सामाजिक, धार्मिक हे सर्व संघटन आहे.
तुमची पॅन्थरनी सामाजिक लढाई लढली आहे, पॅन्थरनी सामाजिक लढाई लढलेली आहे.
मग तुम्ही राज्य पातळी राज्य
आमची सामाजिकच लढाई आहे ना.
आणि ज्या संविधानाला धोका होत आहे, अनंत हेगडे भारतीय जनता पार्टीचे खासदार हे संविधान बदलवण्याची बाता करत आहे, अशा तुम्ही पक्षांना समर्थन करत आहे.
सूर्य आणि चंद्राला साक्षी देऊन सांगतो, कुठला मायका लाल येऊ द्या, संविधान कुणी देखील बदलणार नाही, तुम्हाला ठामपणे सांगतो. संविधान बदलण्याची अजिबात नाही, अजिबात नाही.
पण फोडल्या जात आहे तेव्हा तुम्ही पॅन्थरनी विरोध केला का?
काँग्रेसवाले याचं भांडवल करतायत आणि आज जरी कोणी जर प्रकाश आंबेडकर साहेब जरी बोलत असेल तर हा भांडवलीचा भाग आहे.
400 पार झाल्यावर संविधान बदलण्याची धोका निर्माण झालेला आहे असं अनंत हेगडेने सुद्धा केलं का? 400 पार झाल्यावर आम्ही संविधान करू.
एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, संविधान बदलणं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीच्या पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे लिहिलेलं संविधान आहे त्याच्यामध्ये आता जे काय नवीन घटना घडणार आहे, समजा एखादा 302 झाला, आता त्याच्यात काही क्लॉज कमी आहे, त्याला कडक कसं करायचं? तर संविधानाचं कडक केलं तर संविधान बदललं नव्हे. आता एखाद्या स्त्रीला, एखाद्या माझ्या बहिणीला कुणी हात घातला तिच्या आबरूला आणि त्याच कलमावरती चालेल का? ते कडक करायलाच पाहिजे. बदललं म्हणजे संविधान पूर्ण बदललं नाही, त्याच्यात घटनेतले काय काय छोट्या छोट्या त्रुटी आहेत त्याच्यामध्ये कडक करणं म्हणजे संविधान बदललं नाहीये.
तात्याजी ही तुम्ही नागपूरच्या संदर्भात जी भूमिका घेतलेली आहे तर राज्यभर ही भूमिका का घेतली नाही?
बोला.
त्या त्या लोकसभेचे जे उमेदवार आहेत, जे खरंच चांगले आहेत त्यांना तुम्ही समर्थन का देत नाही?
मी सांगतो, एक मिनिट, एक मिनिट साहेब, साहेब एक मिनिट. हे बघा, आम्हाला वाटतं नितीन गडकरी साहेब हे अतिशय चांगलं काम करतायत, त्यांची माझी पूर्वीपासून संबंध आहे आणि ढसाळ साहेबांचेही त्यांचे संबंध होते. आणि गडकरी साहेब हे आणि त्यांचे विचार आणि आमचे विचार आम्ही नेहमी देवाणघेवाण करतो, नेहमी आमच्या बैठकी होतात, नेहमी आमच्या प्रश्नावरती ते हात घालतात किंवा आम्ही दिल्लीत गेलो काही लोकांचे प्रश्न असतात, नागपूरचा प्रश्न आहे, आमचे खापर्डे साहेब आहेत ना ते सोडवण्यासाठी. परंतु प्रश्न असा आहे की देशभर आम्हाला पाठिंबा द्यायचा, पण आम्हाला कोणाशी बोलावं लागेल ना.
नाही, राज्यामध्ये विविध ज्या लोकसभा आहेत त्यामध्ये तुमची भूमिका का घेत नाही असं माझं म्हणणं आहे.
नाही
त्या स्थानिक पातळीवर जे काही तुम्हाला समर्थन करणारे किंवा तुम्हाला मदत करणारे जे नेते आहेत त्यांना तुम्ही समर्थन जाहीर का करत नाही?
बघा, आज मी देवेंद्र फडणवीस साहेबांना आज मी भेटणार आहोत, ते खापर्डे साहेब माझी भेट घालून देणार आहे. आणि कदाचित समजा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बावनकुळे साहेब जर असतील तर त्यांच्याशी चर्चा झाली, समाधानकारक चर्चा झाली. तुम्ही जसं म्हटलं की संविधान बदलणार, त्यावरती आम्ही बोलणार आहोत. आम्ही गप्प बसणार नाही, पॅन्थर गप्प बसणारा नसतो. आम्ही रस्त्यावर ज्या लढाई केलेल्या आहेत, त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, आमच्याजवळ 60-60, 40-40 केसेस होत्या, खटले होते आमच्यावरती. आम्ही लढाऊ कार्यकर्ते आहोत, अलग लक्षात. आम्ही गप्प बसणारे कार्यकर्ते नाही. पण आता काहीतरी प्रकाश आंबेडकर साहेब काहीतरी बोलतायत किंवा ते बोलतात किंवा ते काँग्रेसच्या बरोबर. आता आज काय काय परिस्थिती केली काँग्रेसने प्रकाश आंबेडकर साहेबांची, मी सांगतो तुम्हाला, पत्रकारांनी ही घटना लक्षात घ्या. प्रकाश आंबेडकर साहेबांची काय काय अवस्था केली, आमच्या राजाचा मुलगा आहे तो. आज घेतो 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 आणि हीच परिस्थिती काँग्रेसवाल्यांना हीच परिस्थिती पाहिजे होती. काय केलं काँग्रेसवाल्यांनी? हाय आमची ताकद आहे, आंबेडकरी चळवळीची ताकद आहे, मग 20 तिकीट द्यायला पाहिजे होती. ठीक आहे, 20 नाही 15 तिकीट द्यायला पाहिजे होते. आंबेडकर साहेब आमचे नेते, ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे.
पण तरी बी टीम म्हणत आहे तुम्ही.
एक मिनिट, बी टीम त्यांना नाही सांगितलं. एक मिनिट, एक
तुम्ही लाईव्ह मध्ये बोलले आहे,
तुम्ही लाईव्ह चालू आहे, आमचं लाईव्ह चालू आहे.
मिनिट, नाही नाही नाही, एक
लाईव्ह चालू आहे,
बी टीम म्हटलं
मिनिट,
बरोबर बोला तुम्ही.
तुम्ही प्रकाश आंबेडकरांना,
एक मिनिट. मागच्या इलेक्शनला जे झालं ते बी टीम लढली होती. एक मिनिट, मागच्या इलेक्शन
महाराष्ट्रातून 42 लाख मतं तुम्ही वंचित बहुजन आघाडी निवडून येत आहे.
पण त्याचा फायदा गडकरी साहेबांना सुद्धा झाला ना.
पुढे कोणाचा
मग बी टीमचा बीजेपीलाच फायदा झाला ना, ज्याला तुम्ही समर्थन करता त्यांनाच फायदा झाला ना.
झाला ना, झाला ना, झाला ना.
मग
आणि मग मी नाही कुठे म्हणतो, झाला ना, मग तुम्ही समजून घ्या ना. मग
नाही तात्यारावजी ऐकून तर घ्या. आता तुम्ही जे बोललात तर तुमच्या बोलण्यावर तुम्ही भाजपला समर्थन द्याल का? आता तुम्ही बोललात ना वानखडे साहेबांना यांना भेटतोय,
नाही नाही का माझं साहेब बघा, माझं अद्याप त्यांच्याशी बोलणं झालं नाही. आज माझं कदाचित बोलणं होईल बरं का, फडणवीस साहेबांशी माझं बोलणं होईल कदाचित, अजून माझं ठरलं नाही. त्यांचं बोलणं झाल्यानंतर माझं समर्थन नाही, कसं काय करणार,
तुम्ही जाहीर करून द्या ना पत्रकार परिषदमध्ये.
करा ना जाहीर.
कसं काय करणार? नाही ना, माझं तुमचं बोलणं तर व्हायला पाहिजे. कसं आहे ते,
म्हणजे नेमकं काय बोलणार तुम्ही त्यांच्यासोबत, काय बोलणार
अहो तसं नाही ना, ते जर ऐका
काय मुद्दे कोणत्या मुद्द्यावर,
तुम्ही त्यांच्या फडणवीसांसोबत काय मुद्दे मांडणार आहे?
एक मिनिट, समजा ते म्हणले आमच्या, एक मिनिट, ते म्हणले आमच्याकडे आंबेडकर साहेब आहेत, आमच्याकडे समजा आता येणार आहेत किंवा जाणार आहेत, तुम्ही जरा थांबा.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही जाहीर समर्थन देणार आहे?
किंवा समजा आमच्याकडे रामदासजी आठवले आहेत किंवा जोगेंद्र कवाडे आहेत, त्यांना विचारावं लागेल. आपल्याला नाही करता येणार, त्यांच्याशी बोलावं लागेल ना.
तुम्ही भूमिका घेता तो तुमचा व्यक्तिगत प्रश्न आहे, परंतु जे भीमा कोरेगाव जे मध्यंतरी जे घडलेलं होतं अशा परिस्थिती त्या काळामध्ये फडणवीसांची मुख्य भूमिका होती अशा पद्धतीचं बोललं जात आहे.
हो हो.
तर दलित पॅन्थरचे तुम्ही नेते म्हणून आता जे दलित बांधवांवरती जो अन्याय होतो तो होऊ नये किंवा ज्यांच्यावर खटले आहेत ते तुरुंग आहेत त्यांना कसं बाहेर काढता येईल या संदर्भात तुम्ही फडणवीस साहेबांची काही संवाद साधणार का?
मग पत्रकार साहेब, माझं हेच म्हणणं आहे ना की मला काय विषयावर मला त्यांची चर्चा करू द्या. आता शिष्यवृत्ती आहे, शिष्यवृत्ती थांबवली गेलेली आहे, आलं लक्षात? किती आता कमी कमी 3 वर्ष झाली थांबवली गेलेली आहे. कितीतरी पोरं आझाद मैदानामध्ये बसले, बरोबर आहे. तोही विषय माझा. दुसरा विषय आमचा जो याचा हिंदू मिलचा विषय, हिंदू मिलचा विषय काय राज्य सरकार नाही करत, देशातच त्याला करावं लागणार ना. पण आता ह्यावेळी ते देतो म्हटलं तर नाही दिलं. आता हे सगळं करता करविता जे कुणी आहे महाराष्ट्रामध्ये आणि दिल्लीमध्ये, हे फडणवीस साहेबच आहेत ना, जातात येतात, तेच करतात ना. त्याच्याशी मला एकदा बोलावं तर लागेल.
बाकी खापर्डेजी हे आमच्याशी संवाद साधत नाही, नेमकं काय भूमिका आहे ते त्यांनी सांगा वेळोवेळी, कारण की आता पहिल्यांदा तुम्ही
नाही, खापर्डे साधतील ते.
खापर्डेजी, किती कार्यकर्ते दलित पॅन्थरचे नागपूर शहरात आहेत?
आला.
किती आहे?
किती कार्यकर्ते दलित पॅन्थरचे आहे आणि जो नागपूर शहरातला जो आंबेडकरी समाज आहे तो तुमच्या मनाला वोटिंग करणार काय गडकरी साहेबांना?
आणि महत्वाची बाब म्हणजे यालाच लागून असा प्रश्न आहे की आता सध्या जे नागपूर शहरामध्ये प्रचार किंवा महाराष्ट्रामध्ये दलित जो प्रचार करत आहेत बीजेपी सोबत, त्याचे तिथे फक्त त्यांचे झेंडे दिसत आहेत, कार्यकर्ता त्यांच्यासोबत नाही.
नाही आहे.
ऊन किती वाढलंय? एक ऊन किती वाढलं? ऊन कार्यकर्ते आमचे ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी 110% बाहेर येऊन गडकरी साहेबांना मतदान करतील.
तात्याजी, तुम्ही मधामधामध्ये येऊन आमच्याशी संवाद साधत जा, म्हणजे नेमकं काय तुमची भूमिका राहते हे आम्हाला स्पष्ट होईल.
नक्की
चलो, ओके, ठीक आहे.
नक्की नक्की नक्की, काय हरकत नाही.
कारण की निवडणुकीच्या पूर्वीपेक्षा मधामधामध्ये तुम्ही येत जा, संवाद साधत जा, 3-3 6-6 महिन्याने.
नक्की नाही. मी आता मध्ये आता अधिवेशनाला आलतो, मागे माझा एक मेळावा झाला, आपल्या सगळ्या पत्रकारांना बोललो तर आपण कोण आला नाही तिथे करायचं.
नाही खापर्डेजी, तुम्ही वा,
आपल्या याला घेतला होता, कुठे घेतला होता आपण? शिक्षक बनला होता.
ते कसं आहे माहिती आहे सर, ते कामाला महत्वाचे.
कारण की तुमची भूमिका आम्हीच पोहोचवणार, बरोबर आहे ना?
हो, नक्की नक्की, येस.
त्याच्यामुळे साहेबांचं काय राहते काय नाही हे आम्हाला कळवत जा, कारण की वेळेनुसार आपल्याला भूमिकाही बदलावी लागते, नाहीतर मग आपण संपून जाणार.
हो हो हो, नाही नाही नाही, चळवळ चळवळीचा तुमचा हा पत्रकार सगळ्यात मोठा भाग आहे.
ठीक आहे.